ती स्त्री कशी असते घरामध्ये, ते एक उदाहरण म्हणून आपण सुभाषच्या आईकडे पाहायला पाहिजे. आणि मी माझं घर कुंडलवाडीमध्ये देशमुख गल्लीमध्ये अगदी शेवटी आहे आणि मी कधी कधी जेव्हा सुभाषच्या घरी येत होतो तेव्हा मला काकूंचा स्वभाव, त्यांचा रुबाब आणि त्यांची धास्ती, भीती ही सगळ्या घरातल्या मेंबरला होती आणि त्याच्यामुळं प्रत्येकजण त्यांची मतं काय आहेत, आपण असं केल्यावर काय म्हणेल आई, ती मतं ते शेवटपर्यंत कन्सिडर करत होते. माझे मित्र बालाजी जंपलकर इथं बसलेले आहेत. त्यांचे वडील, त्यांची आई शेवटच्या क्षणापर्यंत ज्यांनी आपल्या आईची भरपूर सेवा केली, जिवंत असेपर्यंत खूप सेवा केली आणि त्यांच्या मृत्यूनंतर त्यांची आठवणीमध्ये अनेक उत्सव करत आहेत. ही आपल्या सगळ्यांचीही संस्कार आहेत. मला आठवते 40 वर्षापूर्वीचे अशोक कांबळे सर ज्या पद्धतीनं, ज्या तडफेनं त्यांनी कुंडलवाडीमध्ये एक सांस्कृतिक एक उत्सव उभा केला, त्यांनी ज्या पद्धतीनं कैलासवासी चांदरावजी कांबळे वादविवाद स्पर्धा सुरू केली, अनेक दिवस चालली. मी त्या वादविवादामधून घडलेला एक विद्यार्थी आहे. त्यांनी आपल्या वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ कुंडलवाडीमध्ये जे कबड्डीचे सामने चालवलेले होते, अनेक वर्ष चालवले आणि नंतर खूप मारामाऱ्या झाल्यामुळे त्यांनी ते सोडून दिले. ते माहिती नाही तुम्हाला, खूप पोलीस केसेस झालेत. कुंडलवाडी आणि बिलोली या दोघांच्या कबड्डीच्या संघामध्ये प्रचंड संघर्ष झालेला होता. जे त्यांचे त्या काळातले जर प्रेक्षक कोणी असतील तर त्यांना त्या गोष्टी आठवतील. मी या निमित्तानं फक्त फमू शिंदेंची आईवरची कविता काकूंच्या साठी सांगेन तुम्हाला. फमू शिंदेंची खूप चांगली कविता विद्यापीठाला लावलेली होती. ती कविता होती, आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं, सर्वात असते तेव्हा जाणवत नाही, आता नसली कुठंच तरी नाही म्हणवत नाही. जत्रा पांगते पाली उठतात, पोरक्या जमिनीत उमाळे दाटतात, आई मना मनात तशीच ठेवून जाते काही, जीवाचे जीवालाच कळावे असे जाते देऊन काही. आई असते एक धागा, वातीला उजेड दाखवणारी समईतील जागा, घर उजळते तेव्हा तिचं नसतं भान, विजून गेली अंधारात की सैरा वैरा धावायलाही कमी पडते रान. आई घरात नाही मग कुणाशी बोलतात गोट्यात हंबरणाऱ्या गाई. आई खरंच काय असते, लंगड्याची पाय असते, वासराची गाय असते, दुधावरची साय असते, लेकराची माय असते. आई असते जन्माची शिदोरी, सरतही नाही आणि उरतही नाही.
आणि बाप जर समजून घ्यायचा असेल तर तुम्ही डॉक्टर नरेंद्र जाधव यांनी आमचा बाप आणि आम्ही नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे, ते वाचा. प्रत्येक विद्यार्थ्यांना ते पुस्तक वाचलंच पाहिजे. आता खरं म्हणजे ज्ञानेश्वर शिंदे साहेब गेले, त्यांना मला काही सांगायचं पण होतं. त्यांनी अभ्यासिका सुरू करतो म्हणत होते आणि ही अभ्यासिकेची कल्पना खूप करायलाच पाहिजे आपण ती. जर त्यांनी या संदर्भात कोणी पुढाकार घेतला तर मी 10,000 रुपयाची पुस्तकं त्या मुलांना देईन. आणि कुंडलवाडी हे अतिशय जबरदस्त गाव आहे. मी तुम्हाला सांगतो की मिलिंद शाळा हे सगळं जे चालू आहे आणि आपण जे सगळे बसलेलो आहोत, इथं ज्या संस्था आणि शाळा सुरू झाल्या, इथं ज्या शिक्षकांनी संस्कार आमच्या सगळ्यांवर केले त्यांचे हे उपकार आहेत कुंडलवाडीवर. सर, शिक्षक, गुरु, महागुरु आणि सद्गुरू आणि आचार्य या सगळ्यांमध्ये थोडा थोडा डिफरन्स आहे अर्थाचा. आणि आम्हालाही DP Kavathale सरांच्या सारखे गुरुच्या रूपात सद्गुरू भेटले आणि त्याच्यामुळे आम्ही काहीतरी करू शकलो. अन्यथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हस्ते आपलं धर्म परिवर्तन केल्यानंतर मिलिंद महाविद्यालय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी औरंगाबादमध्ये सुरू केलं आणि त्याच नावाची शाळा कुंडलवाडीमध्ये असणं म्हणजे कुंडलवाडी हे तेलंगणाचं शेवटचं टोक आहे आणि औरंगाबाद हे मराठवाड्याचं शेवटचं टोक आहे. त्या आत्ता अंतर त्याचं 350 किलोमीटर आहे. 350 किलोमीटरवरून तिथलं रोपटं, त्या नावाचं रोपटं इथं चांदरावजी कांबळे यांनी आणून लावलं. आणि म्हणून गाव आणि पेठ ही 50 वर्षापूर्वी सर दादांना माहिती आहे, उत्तरवार दादांना, जुन्या काळामधल्या लोकांना माहिती आहे की गाव आणि पेठ हे वेगळं होतं. मिलिंद शाळा या सगळ्या पेठातल्या विद्यार्थ्यांचं आज जे भविष्य उज्ज्वल घडलेलं आहे, आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नुसतं आपल्याकडे काहीतरी चांगली कल्पना पुढे घेऊन काही 2-4 जबाबदार लोक जर पुढे आले तर मी तुम्हाला सांगतो पैशाची अजिबात कमी पडणार नाही, बिलकुल कमी पडणार नाही. इतके आपले अधिकारी आहेत, इतके कर्मचारी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लपलेले आहेत, अधिकारी आहेत. कुंडलवाडी एक वैशिष्ट्यपूर्ण गाव आहे. मी जेव्हा युनिसेफमध्ये काम करत होतो तेव्हा माझ्या एक लक्षात आलं की आपल्या गावाचं का झालं असं. कारण मी पहिलीला जेव्हा होतो माझ्या वर्गामध्ये तेलुगू बोलणारी मुलं होती, चौथी होईपर्यंत ती सगळी गळली. मिलिंद शाळा असल्यामुळे ती गळली नाहीत, पण गावातली जर डेटा काढला याचा आपल्या गावातल्या भाषेचा कोणी अभ्यास केलेला नाही आतापर्यंत. सैराट सिनेमा सगळ्यांनी बघितलेला आहे. सैराट सिनेमाची वैशिष्ट्यपूर्ण भाषा आहे आणि कुंडलवाडीची वैशिष्ट्यपूर्ण भाषा आहे. कुंडलवाडीच्या मी ते ज्ञानेश्वर शिंदे साहेबांना मी सांगणार होतो की कुंडलवाडीच्या बाजारात तुम्ही एकदा फिरून या, कुंडलवाडीच्या दुकानामध्ये एकदा फिरून या. सावकारांना माहिती आहे की त्यांचा ग्राहक तेलुगूमध्ये बोलतो, ते त्यांना तेलुगूत उत्तर देतात.
एक कन्नडमध्ये बोलतो, कन्नडमध्ये त्याला उत्तर देतात. एका उर्दूमध्ये मागणी करतो, त्याला उर्दूमध्ये उत्तर देतात. हिंदीमध्ये मागणी करतो, त्याला हिंदीमध्ये उत्तर देतात. साधी कुंडलवाडीतली एक भाजीपाला विकणारी बाई चार भाषेमध्ये उत्कृष्ट बोलते. वैशिष्ट्य आहे कुंडलवाडीचं. कुंडलवाडीमध्ये 50 वर्षापूर्वी डॉक्टर गुप्तांनी कुंडलवाडी निजामाबाद बस व्हावी याच्यासाठी आंदोलन केलं होतं. फार कमी लोकांना हे माहिती आहे. कुंडलवाडी निजामाबाद का? कारण कुंडलवाडीच्या भाजीपाला विकणाऱ्या बायकांना निजामाबादमध्ये जाता यावं, तिथं ते विकता यावं याच्यासाठी. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा बुर्राकथा कुंडलवाडीमध्ये व्हायच्या. कुंडलवाडीची संस्कृती ही तेलुगू, कन्नड, दख्खनी उर्दू आणि मराठी अशा चार भाषिक लोकांची ही संस्कृती आहे. बतुकम्माचा सण आम्ही आजही साजरा करतो. अनेकदा मी इथं नसल्यामुळं वर्तमानपत्रामधून त्याच्या बातम्या मी ऐकत असतो. बतुकम्माच्या बातम्या होतात. होळी असो, गुढीपाडवा असो, आपल्याकडे सगळे तेलुगू बोलणारे लोक, या सभागृहामध्ये असणारे 50% लोक तेलुगू बोलतात. आपण गुढीपाडवा म्हणत नाही, उगादी म्हणतो. तुम्ही इथं मी बाजूलाच जे आमच्या मित्रांची वंजार गल्ली आपण त्याला म्हणत होतो आता, तेव्हा ते सर एक बाई जी बोलते की लेका पत्रावर सोप्पा कट्टा आहे ते दुड्ड्याला टाक. मी तुम्हाला सांगतो की ह्याचं काय करायचं, ह्या भाषेचा अभ्यास कोण करणार आहे? म्हणजे ही जी भाषा आहे या भाषेचा अभ्यास होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून कुंडलवाडी हे शहर वैशिष्ट्यपूर्ण आहे, त्याचा अभ्यास झाला पाहिजे, त्याच्या भाषेचा अभ्यास झाला पाहिजे. इथे ज्या ज्या लोकांनी खूप मोठं योगदान दिलेलं आहे त्यांच्या स्मृती आपण कुठेतरी जागृत ठेवायला पाहिजेत. वाचनाची संस्कृती जेव्हापर्यंत आपण पुढे आणणार नाही तेव्हापर्यंत आपण आपली कुंडलवाडीमध्ये, मी हे का सांगतोय तुम्हाला, कारण त्यानंतर हीच भाषा आम्ही नंतर थिएटरमध्ये तेलुगू सिनेमा बघायला आम्ही गेलो. कुंडलवाडीमधून सिनेमा बदलला की बोधनला जाऊन लोक तेलुगू सिनेमा बघायचे. TV आली त्याच्यानंतर तेलुगू सिरियल बघायचे, तेलुगू बातम्या लोक ऐकायचे, तेलुगू धारावाहिक लोक बघायचे. आणि उत्तरा दादा, मी तुम्हाला सांगतो की तेलंगणामध्ये त्यांनी काय केलेलं आहे, तिथल्या मराठी लोकांसाठी मराठी शिक्षक त्यांनी नियुक्त केले, परंतु इथं कुंडलवाडीमध्ये असणाऱ्या तेलुगू बोलणाऱ्या आपल्या लोकांच्यासाठी तेलुगू भाषिक शिक्षक महाराष्ट्राच्या सरकारनं नियुक्त केलं नाही. आणि त्याचा परिणाम असा झाला की आमची मराठी धड राहिली नाही, आमची तेलुगू धड राहिली नाही, आमची उर्दूही धड राहिली नाही. निजाम प्रशासनाचा जो प्रभाव होता आपल्यावर, त्याच्यामुळे आपली उर्दू नीट नाही, हिंदी आपण एकदम वेगळी हिंदी बोलतो, हैदराबादी हिंदी आपण बोलतो. म्हणून ह्या भाषेचा अभ्यास होणं गरजेचं आहे. भाषा कधीही प्युअर नसते किंवा इम्प्युअर नसते.
ती प्रमाण नसते किंवा अप्रमाण नसते, भाषा भाषा असते बस. त्याच्यामुळं या भाषेचा अभ्यास होणं अत्यंत गरजेचं आहे. मी चौथीला असताना मला आठवतं की आमची आजी गॅस तेल आणायला सांगायची आणि त्यासाठी एक शिशी द्यायची, बाटली. त्या बाटलीला असं ते लोखंडाचं एक असायचं आणि ती बाटली घेऊन जाऊन मी आत्ता जिथं जोडमारुतीच्या पुढे एक शटर होतं आणि अन्सापुरेंचं जे शटर होतं त्याच्यामध्ये कधी तिथं कधी इथं चालायचं, ते नगरपालिकेचे नियोजन असतील ते कदाचित, पण तिथं मी बाटली माझ्या पायाजवळ ठेवून गोदातीर पेपर वाचायचो मी त्या काळामध्ये जेव्हापर्यंत. आणि त्यानंतर या कुंडलवाडीमध्ये वाचनाची अजून एक संस्कृती जर कोणी वाढवली असेल तर ते विश्वनाथ दाचावार यांनी. त्यांच्या जनरल स्टोर्समध्ये त्यांनी इतकी पुस्तकं ठेवली होती, ज्यांना वाचायचं आहे त्यांनी एक पुस्तक 1 रुपया, 24 तास नंतर तुम्ही कधी आणून द्या. ही जी वाचनाची संस्कृती आहे ती खूप गरजेची आहे. आणि ती का गरजेची आहे? कारण आपल्यामध्ये प्रचंड क्षमता असणारे लोक आहेत. ज्याप्रमाणे नांदेडची माती सुपीक आहे त्याप्रमाणे ज्याप्रमाणे कुंडलवाडीची माती सुपीक आहे त्याप्रमाणे कुंडलवाडीच्या मुलांचे मेंदूसुद्धा तितकेच सुपीक आहेत. त्याच्यामुळं आम्ही अभ्यासामध्ये कुठंही कमी पडू शकत नाही. अत्यंत बुद्धिमान मुलं आहेत, क्रिएटिव्ह माइंड्स कुंडलवाडीमध्ये आहेत. आता कल्याण गायकवाड सरांचं लोकांना उदाहरण त्यांनी सांगितलं, सरांचा परवा शहाद्यामध्ये नंदुरबारमध्ये सत्कार झाला. कुंडलवाडीमध्ये लेखक किती आहेत? मानव कुंडलवाडीकर आहेत, शशीन कवठाळे आहेत, शिरीष कवठाळे आहेत, रविकांत शिंदे आहेत. पुस्तकं लिहिणारे कमी नाहीत. ॲडव्होकेट आमचे संदीप कुंडलवाडीकर यांनी पण डोमेस्टिक व्हायलन्सवर पुस्तक लिहिलेलं आहे. आणि म्हणून ही सगळी माहिती आपल्याला तर पाहिजेच. आपल्याकडचे लोक अत्यंत गुणी लोक आहेत आणि एक या वेगवेगळ्या भाषिक लोकांचा जो सगळा आहे, जसं हिंदीमध्ये म्हटलं जातं की हर <clears throat> 3 कोस को बदले पानी, 30 कोस को बानी. 3 कोस को पाणी और 30 कोस को बाणी. तसं इथं आपल्याकडे 30 कोस बाणी बदलण्यासाठी 30 कोस जायची गरज नाही, 30 पावलावर भाषा बदलते कुंडलवाडीमध्ये. त्याच्यामुळं या भाषिक वेगवेगळ्या भाषिक रुची असलेल्या लोकांना त्यांच्या त्यांच्या भाषेमध्ये जर आपण खाद्य देऊ शकलो नाही तर त्यांची अभिरुची ही राहणारच नाही. एक कुंडलवाडीमध्ये थिएटर होतं, थिएटर ते बंद झालं. थिएटरचे सुद्धा काही चांगले परिणाम होते, वाईट परिणाम असतात असं नाही.
काही चांगले पण परिणाम होते. त्यामुळं सांस्कृतिक अभिरुची लोकांची वाढत जाते आणि त्याच्यामुळं लोक व्यसनाकडे जात नाहीत. लोक व्यसनाधीन का होतात? कारण त्यांची कोणतीच अभिरुची नसते. त्यांना वाचा वाटत नाही, त्यांना चांगला सिनेमा बघा वाटत नाही. आता तर TV बघणं, वेबसिरीज बघा, TV बघणं हे कालबाह्य झालेलं आहे. आता कोणी शहरामध्ये TV बघत नाही, ते बघतात OTT platform, Netflix, Prime Time, Amazon Prime, ZEE5, वेगवेगळ्या OTT प्लॅटफॉर्मवर जगभरातले सिनेमे, वेबसिरीज लोक बघतात. सासू सुनाच्या न संपणाऱ्या गोष्टी असणाऱ्या वेबसिरीज, धारावाहिक आता कोणीही बघत नाहीत. म्हणून आपल्या तरुण कुंडलवाडीमधल्या आत्ता आपल्या समस्या माहीत आहेत, मी त्याचा इथं जाहीररित्या उच्चार करू इच्छित नाही, परंतु आत्ता जी आमच्या शाळेमधली पिढी आहे, मी तुम्हाला सांगतो की मुलांना अगोदर आपण पुस्तकं वाचून दाखवायला शिकवलं पाहिजे. आणि जी मुलं शाळेत जातात, मला वाचता येवो की न येवो, परंतु कुंडलवाडीच्या सगळ्या पालकांनी शाळेत जाणाऱ्या पाल्यांना आपल्या बाजूला बसून घेऊन दररोज 1 घंटा वाचायला हवा. काहीच करू नका, जाहीर प्रकट वाचन करायला हवं. प्रकट वाचनामधून माणसाचे, मुलाचे उच्चार नीट होतात, भाषा नीट होते, त्याला भाषण करण्याचं सामर्थ्य किंवा आत्मविश्वास त्याच्यामध्ये येतो आणि त्याच्यामुळं त्याला भविष्यामध्ये खूप चांगल्या गोष्टी मिळू शकतात. जगामध्ये तुम्ही कुठेही जा, आता तुम्ही म्हणालात की सर म्हणाले की आमच्या वसतिगृहामध्ये ही मुलं सगळे शिकली. मुलं काय, अहो आपली अपत्य ही आपल्या पोटाला जन्माला येतात आणि काही दिवसाच्या नंतर पाखरासारखी ती जगभर उडून जातात, जगभर उडून जातात. ती कुठेही गेली तर ते शेवटी इथं येतात, याच तलावावर पाणी प्यायला येतात. त्याच्या आठवणी सगळ्या इथंच आहेत, त्याचे मित्र इथं आहेत, त्याला इथल्या चौका चौकानं काहीतरी शिकवलेलं आहे, इथल्या सगळ्या मित्रांनी त्याला काहीतरी शिकवलेलं आहे. इथं माझे मित्र Sayaram Bhore बसलेले आहेत, प्रकाश भोरे बसलेले आहेत, आमचे मित्र रुपेश साठे इथं बसलेले आहेत. मी 1 वर्ष Sayaram Bhoreच्या बंगल्यावर अभ्यास केला. माझं जे गोल्ड मेडलचं भाषण आहे माझ्या विद्यापीठाचं, त्याची सगळी तयारी त्यांच्या बंगल्यावर मी केली. मित्र शिकवतात आपल्याला कसं वागायचं, आपलं चुकलं तर आपलं शिकवतात. आणि म्हणून आपलं गाव हे जसं महिलांच्यासाठी माहेर असतं, तसं नोकरी करणाऱ्या बाहेरच्या प्रत्येक पुरुषासाठी आपलं गाव एक माहेरच होऊन जाते. आणि त्या मित्रांशी भेटणं ही एक मोठी पर्वणी असते. आणि म्हणून ज्यांच्या लग्नामध्ये आपण सतरंजा टाकल्या, त्यांनी आपल्याला प्रमुख पाहुणा म्हणून बोलावलं काय आणि ऐकायला बोलावलं काय, आलं तर पाहिजेच. आणि म्हणून सुभाषनं इतक्या प्रेमानं मला बोलावलं आणि 1 महिना अगोदर त्यांनी मला सांगितलं की तुला यायचं आहे. मी म्हटलं मी येईन. त्यांची तारीख ब्लॉक केली आणि मी आलो. या निमित्तानं मला कुंडलवाडीमध्ये येता आलं, कारण येण्यासाठी सुद्धा वेगवेगळे कारणं सांगून यावे लागतात. सगळेच सोडले तर बायकोची तर परमिशन घ्यावीच लागते अजून.
त्याच्यामुळं ह्या अशा प्रकारचे जे कार्यक्रम आहेत हे खूप खूप महत्त्वाचे कार्यक्रम आहेत. आणि म्हणून आत्ता आपण सगळेजण करिअरबद्दल बोलत आहोत, अधिकारी व्हायचं का काय करायचं. आणि दादा सांगत होते की अधिकारी व्हायचं असेल तर त्यांच्यासोबत आध्यात्मिक पुस्तकं पण ठेवली पाहिजेत. मी म्हणतो की मुलांची आपण किती काळजी करणार आहोत? आपल्या बापाने कधी केली होती का काळजी? तुम्हाला आठवते इथल्या बसलेल्या माझ्या वयातल्या कोणत्या तरी मुलाला किंवा नागरिकाला की आपला बाप शाळेमध्ये दप्तर घेऊन आलेला आहे? मी काय कशामध्ये MA करत होतो आमच्या वडिलांना माहीत नव्हतं. हे एका अर्थी चांगली गोष्ट होती. मी 12वीला सायन्सच घ्यावा असा त्यांचा आग्रह नव्हता, मीच घेतलो. मला असं वाटलं की सायन्सच्या लायकीच्या पण नाही, मी सोडून दिलं. मी BA English केलं. मग BA English केल्यानंतर MA English केलं नाही. रवी शिंदे सर म्हणाले की तू मूर्खपणा करतोस, तू MA English कर, कमीत कमी मास्तर तरी होशील हायस्कूलमध्ये. मला वाटलं की मी MA हिस्ट्रीच केलं पाहिजे, मला त्याची रुची आहे.
Yes, yes.
मी ते केलं. मी ठरवलं होतं की मला प्राध्यापक व्हायचं, ते मी झालो. माझ्या आयुष्यामध्ये एक स्वप्न होतं की मला प्राध्यापकच व्हायचं. ज्या दिवशी MA ला ॲडमिशन घेतलो त्या दिवशी मी ठरवलं की मला प्राध्यापक व्हायचं. तसं आपल्या मुलांनी काही करा, आनंदानं करा आणि काम करून छान, ज्याच्यात आवड आहे त्याच्यात काम करून पैसे कमवा. मी एका डॉक्टरला भेटायला गेलो होतो, डॉक्टर मॅडमला. <clears throat> त्या मॅडम म्हणल्या की तुम्ही काय करता? मी त्या मॅडमला म्हणालो की मॅडम मी प्राध्यापक आहे म्हणलं. मग त्या म्हणाल्या की अहो मला पण प्राध्यापकच व्हायचं होतो, पण माझ्या बापानं डॉक्टरच व्हा म्हणले, त्याच्यामुळे मी डॉक्टर झालो. आता बघा, ज्याला डॉक्टर व्हायचं नव्हतं तो डॉक्टर झाला. तुम्हाला अजून एक आकर्षण आता खूप वाटतं क्लास 1 क्लास 2 ऑफिसरचं. आणि मी खूप दिवस काम केलं त्या सगळ्या लोकांच्या सोबत. मी प्रिन्सिपल सेक्रेटरी गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्रासोबत काम केलं. मी लातूर आणि नंदुरबार जिल्ह्याच्या CEO सोबत काम केलं. आणि त्यांच्यासोबत काम केल्यानंतर मी माझ्या लक्षात आलं की जे आकर्षण आहे आपल्याला की हे क्लास 1 ऑफिसर, हे तहसीलदार, हे डेप्युटी कलेक्टर, तुम्ही त्यांच्यासोबत 24 तास राहा. फक्त माझं म्हणणं आहे की तुम्ही 24 तास राहा. तो माणूस काय काम करतो एकदा बघा. 7 वाजल्यापर्यंत ऑफिसमध्ये राहतो, 7 वाजल्यानंतर 100 फायली आपल्या जीपमध्ये कोंबतो आणि घरी येतो, 2 घास खातो आणि बायकोला न बोलता त्या 100 फायली क्लिअर करत बसतो, कारण दुसऱ्या दिवशी बैठक असते त्याची.
Yes, yes.
प्राध्यापका एवढं उत्तम जीवन कोणतंच नाही. त्याच्यानंतर नंबर लागतो फक्त न्यायाधीशाचा. त्याच्यामुळं जग.